आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दक्षिण भारतातील लोकप्रिय पदार्थ, तो म्हणजे मसाला डोसा. हा अगदी घरच्यांचा आवडीचा पदार्थ आहे आणि southindianfood म्हटले की एक वेगळीच मजा असते जेवणाची आणि त्या जेवणाची रंगत वाढते ती एका चटणीमुळे. त्या चटणीची रेसिपी पण आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार. मसाला डोसा करायचा आहे आज आपल्याला. तर आपण काय केलं आहे माहिती आहे, मसाला डोस्याचा बॅटर कसं केलं ते आधी मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे एक बाऊल भरून आपण तांदूळ घेतलेले आहेत. हां, आणि त्याला एक बाऊल भरून तांदळाला एक वाटी भरून आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर हे स्वच्छ दोन्ही आपण धुवून घेतलेलं आहे वेगवेगळं, आणि वेगवेगळं आपण ते पाण्यामध्ये एक अख्खा दिवस भिजवत ठेवलेलं होतं. हां, ते भिजवून झाल्यानंतर रात्री ते ग्राइंड केलेलं होतं आणि रात्रभर ग्राइंड करून झाल्यानंतर आपण ते रात्रभर सकाळपर्यंत आंबवत ठेवलेलं होतं. हां, आणि त्याचं हे बॅटर तयार झालेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. हां, डोश्याचं. त्यानंतर आपण घेतलेलं आहे तेल, मीठ घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला करायची आहे बटाट्याची भाजी. तर बटाटी आपण ना एक 4-5 बटाटी आपण उकडवून घेतलेली आहे. हां, 2 शिट्ट्या घेतल्या आणि व्यवस्थित कुकरला उकडवून घेतलेली आहे. हां, तर त्यानंतर भाजीत घालण्यासाठी हे सगळं साहित्य आपण भाजीत घालणार आहोत. त्यामध्ये आपण घेतले 2 कांदे घेतलेले आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेले आहे. तुम्हाला हवे असतील त्या तिखटाप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. हां, आम्ही एक 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, अगदी बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर घेतलेला आहे कडीपत्ता आणि कोथिंबीर. त्या बाजूला आपण घेतलेली आहे हळद आणि राई. त्यानंतर ना आपण लसूण आणि कांद्याची chutney पण करणार आहोत. हां, डोशासोबत खायला. तर त्याच्यासाठी आपण काय काय घेतलं आहे, आपण ना या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, 4-5 पाकळ्या लसूण, 1 इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर ना आपण या काड्या कसल्या आहेत माहिती आहे, या काड्या आपल्या ह्याच्या आहेत, कोथिंबीरीच्या ज्या असतात ना दांडे, ते हे दांडे आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण एकच मिरची घेतलेली आहे आणि आपण घेतलेला आहे उडीद डाळ आणि चण्याची डाळ. चण्याची डाळ भाजलेली नाही आहे, आपली जी घरात नॉर्मल असते डाळ, ती डाळ आपण थोडी घेतलेली आहे, अर्धा चमचा अर्धा चमचा चण्याची डाळ, अर्धा चमचा उडदाची डाळ. तर ह्याची आपण एक chutney तयार करून घेणार आहोत. बघा, आता एक लाल चटणीचं सामान तर तुम्हाला सांगितलं आहे. आता आणखीन एक chutney करणार आहोत आपण ओल्या खोबऱ्याची. हां, तर ओला नारळ घेतलेला आहे आपण इथे. त्यानंतर घेतलेले आहेत मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडं लसूण आलं घेतलेलं आहे, हां, कडीपत्ता घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, चण्याची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं मीठ आणि पाणी घालून आपण हे बारीक वाटून घेणार आहोत. हां, याची एक chutney तयार करून घेणार आहोत. पण ही chutney आपण बऱ्याचदा आपल्या चॅनलवर दाखवलेली आहे, त्यामुळे आम्ही ही कृतीतून दाखवणार नाही आहे, पण आपण चटणीसाठी हे एवढं साहित्य घेतलेलं आहे. चला, सर्वप्रथम आपण करणार आहोत बटाट्याची भाजी. तर बटाट्याच्या भाजीसाठी कढई ठेवलेली आहे. आता काय करायचं, कढई गरम होऊ दे. चला, आता आपण त्यात घालूया तेल. तेल ना आपलं जरा गरम होऊ द्या. आता आपण त्यात घालूया राई, थोडंसं जिरं, एक छोटा चमचा राई आणि जिरं घातलेला आहे. हे ना जरा तडतडू द्या. बघा, छान तडतडलंय. आता काय करायचंय, आपण त्यात घालूया कांदा. छान परतवा तो. आता ना आपण त्यात घालूया थोडा कडीपत्ता. आता आपण त्यात घालूया टोमॅटो, बारीक केलेली मिरची. आता हे ना छान परतवून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आपल्याला, परतवून झाल्यानंतर मंद आचेवर झाकण द्यायचं आणि एक 5 ते 6 मिनिटं कांदा आणि टोमॅटो ना आपल्याला जरा शिजवून घ्यायचा आहे. हां, तर आता आपण झाकण देऊया आणि आपण जरा कांदा टोमॅटो शिजवून घेऊया. एकीकडे आपलं कांदा टोमॅटो भाजीसाठी शिजतोय, तर दुसरीकडे आपण कढई ठेवलेली आहे. आता आपण ना करायची आहे लाल chutney. हां, तर आपली कढई जरा गरम होऊ दे.
आता त्यात थोडंसं तेल घालूया. तेल जरा गरम होऊ दे आपलं. आता आपण काय करायचं, सर्वात आधी ना आपण चण्याची डाळ आणि उडदाची डाळ त्यात घालणार आहोत. ही ना थोडी परतवून घेऊया आपण. 1-2 मिनटं परतवायची, जरा लाईटली कलर ह्याचा चेंज झाला पाहिजे, एक लाईटली. तुम्ही पाहू शकता आपला कलर ना डाळीचा थोडा चेंज झालेला आहे. आता आपण काय करूया, त्यात घालूया आलं आणि लसूण, लाल मिरच्या आणि ना आपल्या कोथिंबिरीच्या ज्या दांडे असतात ना ते दांडे आणि आपण एक हिरवी मिरची घातलेली आहे. हे छान परतवूया आता. आता आपण त्यात घालूया कांदा आणि टोमॅटो. आता कांदा आणि टोमॅटो ना जरा आपल्याला यात शिजवून घ्यायचं आहे. तर आपण काय करूया, झाकण देऊया आणि स्लो गॅसवर एक 5 मिनिटं शिजवून घेऊया. पण ना झाकण काढून बघूया. बघा आपला कांदा टोमॅटो ना चांगला शिजलेला आहे. आता काय करायचं, आता आपण त्यात घालूया हळद. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. आता हे मिक्स करूया. हे छान मिक्स करून घ्या. आता त्यात घालूया उकडवलेली बटाटी. ही बारीक कुस्करून घेतलेली आहेत आपण. आता हे छान एकजीव करून घ्या. आता घालूया चवीपुरतं मीठ. मिठाचा अंदाज ना व्यवस्थित ठेवा, कारण आपण भाजीत पण मीठ असणार आहे, चटणीत पण मीठ असणार आहे आणि आपण डोशाच्या पिठामध्ये पण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता वरतून घालूया कोथिंबीर. ऑलमोस्ट आपली भाजी झालेली आहे. आता फक्त ही वर खाली एकजीव करून घ्या. 1-2 मिनिटं झाकण ठेवा मंद आचेवर, थोडी वाफ लागू दे आणि आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे.
2 मिनिटांनंतर आपण डायरेक्ट गॅस बंद करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण जी लाल चटणी करणार आहोत ना त्याचा कांदा टोमॅटो पण चांगला शिजलाय. आता ना एका डिशमध्ये काढूया आणि हा जरा थंड होऊ दे, बऱ्यापैकी थंड होऊ दे, मग हा आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. मग ग्राइंड केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मित्रांनो, आपण जी चटणी केलेली आहे ना त्यासाठी आता आपल्याला एक फोडणी तयार करायची. तर त्यासाठी आपण थोडंसं एकदम तेल घेतलेलं आहे, त्यात थोडीशी राई घातलेली आहे अगदी चिमूटभर आणि कडीपत्ता घातलेला आहे. हे ना जरा तडतडू दे आणि त्यात घालूया आपण थोडंसं हिंग. ही फोडणी पण आपली मस्तपैकी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि ही फोडणी घालूया लाल चटणीवर. बघा आपली चटणी मस्तपैकी तयार झालेली आहे. मित्रांनो, आता आपल्याला करायचे आहे डोसे. तर डोशांसाठी आपण ठेवलेला आहे तवा. तर आमच्याकडे हा मोठा भाकरीचा तवा आहे, त्याच्यावरच आम्ही डोसे करणार आहोत. तुमच्याकडे जर डोस्यांचे तवे जे असतात निर्लेक्सचे ते तुम्ही यूज केलेत ना तरीसुद्धा चालेल. आता जरा हे गरम होऊन दे. हा तवा ना जरा आहे जाड, त्यामुळे गरम व्हायला थोडा वेळ लागेल, तर जरा गरम होऊ दे. आपण काय केलंय, आपला तवा ना गरम झालाय, आपण ना त्याला तेल सोडलेलं आहे. आता ना आपण घालूया त्यात डोसा. हलक्या हाताने गोल गोल फिरवा. हे बघा, आम्ही अशी वाटी घेतलेली आहे आणि हलक्या हाताने गोल गोल फिरवून घ्यायचंय, हलक्या हाताने, आणि तो व्यवस्थित असा गोल आकाराचा मोठा करून घ्या. बघा, आपण जेव्हा बॅटर घालतो ना डोशाचा, त्यानंतर आपण ना मंद आच करून ठेवलेली आहे. सगळ्यात आधी आपण फास्ट गॅस केलेली होती कारण आपल्याला तवा चांगला तापलेला हवा होता. आता आपण मंद आच केलेली आहे. आता हे आपण असंच थोडा वेळ ठेवून द्यायचा. ही एक बाजू चांगली आपल्याला क्रिस्पी होऊन द्यायची आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण यामध्ये ना वरतून असं थोडंसं घी स्प्रेड करणार आहोत आणि साईडने सुद्धा थोडं थोडं स्प्रेड करणार आहोत.
आता हे ना अजून होऊ दे, कारण आपल्याला हे बघा ही जी टोक दिसते ना आपल्याला, ही आपल्याला थोडी अशी ब्राऊन कलरची झाली पाहिजे, त्याशिवाय आपल्याला हे उलटवायचं नाही आहे, हे असंच होऊन द्यायचं आहे. 5 मिनटं तरी आपल्याला लागलेली आहे शिजायला. आता तुम्ही पाहू शकता आपल्या काठा पण सुटलेल्या आहेत आणि आता आपण काय करतोय, वरतून घालतोय बटाट्याची भाजी. बघा हे व्यवस्थित मध्ये स्प्रेड करून घ्या. आता ना आपल्याला ह्याला फोल्ड मारून घ्यायचं आहे. हे बघा आपला मसाला डोसा मस्तपैकी तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, हा आपला रेडी झालेला आहे, हा पण आता डिशमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे पण अशाच प्रकारे करून घेऊया. काय मग रेसिपी आवडतात ना तुम्हाला? मसाला डोसा ना अगदी कम्फर्ट food आहे, कधीही कुठेही आणि कोणत्याही वेळेत आपल्याला दिला तर आपण तो नक्कीच आनंदाने खाऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की घरात ट्राय करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. चला तर तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तर करा आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. चला बाय.